हॅलो, नमस्कार. इन्स्टा आणि यूट्यूबवर भयंकर व्हायरल गेलेली अशी साडी बघा, किती सुंदर आणि न्यू लेटेस्ट ट्रेंडी कलेक्शन आहे. नेहमी तुम्हाला यामध्ये एक कलर पाहायला मिळतो, पण आपल्याकडे पूर्ण 6 ते 7 कलरची मॅचिंग असणार आहे. आणि रेंज जर तुम्ही बघाल तर तुम्हाला विश्वास नाही होणार, फक्त आणि फक्त 650 रुपयाला तुम्हाला पडणार आहे. ऑफर प्राईजमध्ये आहे. ही दिवाळीमध्ये स्पेशल ऑफरला ठेवली आहे. बॉर्डर लुक तरी बघता किती सुंदर आहे आणि कलर तर बघता, हा कलर सर्वात जास्त ट्रेंडी व्हायरल गेलेला कलर आहे इन्स्टा आणि यूट्यूबवर. तुम्हाला सुद्धा माहिती आहे, आपल्या चॅनलवर नेहमी असे छान छान कलेक्शन मिळतात. असे छान छान कलेक्शन पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. म्हणजे घरी बसल्या बसल्या छान छान साडीचे कलेक्शन पाहायला मिळणार, अपडेट्स येणार, ऑफर्स माहीत पडणार, कोणत्या साड्या सुरू आहेत त्याची अपडेट्स येणार. साडी कशी बुक करायची आहे, इथे मी नंबर देते आहे. व्हॉट्सअप नंबर, बुकिंग नंबर एकच आहे. ऑनलाईन पेमेंट आहे, शिपिंग चार्ज लागतो. घरी बसल्या साडी तुम्हाला वन वीकमध्ये तुम्हाला डिलिव्हर होतो. तर चला भेटूया पुन्हा एका छानशा साडीचं कलेक्शन. आणि हाच व्हिडिओ जर तुम्हाला पूर्ण बघायचा असेल तर मेसेज टाका.